आम्ही स्वामी भक्त, श्री स्वामी समर्थ. तर माझा पहिला ब्लॉग मी केला होता, तर त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की पुणे टू अक्कलकोट आणि अक्कलकोट टू पुणे हे आपण कसं 955 रुपयामध्ये कसा प्रवास करायचा. तर या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अक्कलकोट स्वामी समर्थांच्या दर्शनाविषयी. तर अक्कलकोट स्वामी समर्थांच्या दर्शनाला आम्ही अक्कलकोटला पोचल्यावर सगळ्यात पहिले वटवृक्ष मंदिर जे आहे तिथे आम्ही दर्शनाला गेलो. वटवृक्ष मंदिराच्या इथे गेल्यावर आम्ही सगळ्यात पहिले वटवृक्ष मंदिराच्या लाईनीत उभे राहिलो. लाईनीत उभे राहिल्यावर एवढं काही म्हणजे लाईनला गर्दी नव्हती. 15 ते 20 मिनटं आम्हाला लागले दर्शनाला. 15 ते 20 मिनटात आमचं दर्शन झालं. वटवृक्ष मंदिराच्या इथे बसल्यावर आम्हाला इतके चांगले वाटले. स्वामी समर्थांच्या पूर्ण दर्शनाने म्हणजे जी माझी इच्छा होती की स्वामी समर्थांना जाऊन जे मनातली इच्छा जी मागायची होती ती मागितली. आणि स्वामी समर्थांना जेव्हा मी तिथे पोचलो आणि जेव्हा मी स्वामी समर्थांच्या मंदिरात जेव्हा मी बसलो तिथे जाऊन, तर मला मनाला इतकी शांतता वाटली की म्हणजे मी सांगू पण नाही शकत आहे ते शब्दामध्ये. स्वामी समर्थांचं दर्शन आमचं झाल्यानंतर मी जी स्वामी समर्थांच्या भोजनालयाच्या इथे गेलो. स्वामी समर्थांच्या भोजनालयाच्या इथे एक फार मोठी भव्य मूर्ती आहे. त्या मूर्तीच्या इथे आम्ही दर्शन घेतले. त्या मूर्तीच्या इथे दर्शन घेतल्यावर आम्ही प्रसादाची वेळ बघितली. तर प्रसादाची जी वेळ होती सकाळी, म्हणजे ती वेळ जी दुपारी 12 ते 3 आणि सायंकाळी 8 ते 11 आहे. पण आमच्याकडे एवढा टाईम नसल्यामुळे, कारण की आम्हाला परत पुण्याला यायचं होतं, त्याच्यामुळे आम्हाला प्रसाद काही घेता आला नाही. त्यानंतर आम्ही समाधी मंदिराकडे गेलो. स्वामी समर्थांचं समाधी जे मंदिर आहे ते म्हणजे जे वटवृक्ष मंदिर आहे तिथून फक्त 5 ते 10 मिनटाच्या अंतरावर आहे. स्वामी समर्थांच्या समाधीचं मंदिराचं आम्ही दर्शन घेतले. स्वामी समर्थांच्या मंदिराच्या इथे फार लाईन होती, आम्हाला थोडा वेळ लागला दर्शनाला, पण दर्शन खूप चांगले झाले. स्वामी समर्थांच्या मंदिराचे आम्ही दर्शन घेतल्यानंतर आम्ही परत पुण्याला निघालो. हा ब्लॉग मी स्वामी समर्थांचं नाव घेऊन संपवतो. श्री स्वामी समर्थ. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.